नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात संत गजानन महाराज सेगाव या पालखी सोहळ्याचं देवगाव येथे थोड्याच वेळात आगमन होत आहे व त्या पालखी सोहळ्यामधील वारकऱ्यांना भोजनदानाची व्यवस्था मौजे देवगाव, तालुका बार्शी येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीत करण्यात येत आहेत. आपण बंद करून हे करतोय, तसं करतोय. आपण पाहत आहात, इथे बेसन वगैरे, भात वगैरे शिजवण्यात येत आहे, तर इकडं भाजीची व्यवस्था करण्यात येत आहे. नमस्कार आबासाहेब, आपलं नाव?
माझं नाव हनुमान चंद्रकांत पाटील, राहणार देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हे पालखी मार्ग, या मार्गावर आपल्या गावामध्ये दिंडी केव्हापासून येते?
देवगाव मार्गे गजानन महाराजाचा दिंडी सोहळा हा जवळजवळ 20 वर्षापासून कार्यरत आहे.
आपल्या गावामध्ये दिंडी आल्यानंतर त्या वारकऱ्यांना आपल्या गावामध्ये कशा प्रकारचं भोजन दान केलं जातं आहे?
आपल्या गावामध्ये देवगाव येथे दिंडी आल्यानंतर आपल्या इथं बेसन, भाकरी, थोडा एक गोड पदार्थ, भात आणि आमटीचा कार्यक्रम करून त्यांना चांगल्या प्रकारे जेवण देऊन आम्ही मार्गस्थ करतो.
बरं, हे आगळं वेगळं जेवण आपल्या देवगावमध्ये बनवलं जातं आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं? वारकरी याच्यामध्ये संतुष्ट होतात की नाहीत?
आगळं वेगळं इतर ठिकाणच्या जेवणापेक्षा देवगाव येथील जेवण हे ते आनंदाने आणि चवीने खातात. त्याच्यामुळं ते वेगळं जेवण म्हणून येतं आनंदाने जेवण करून जातात.
बरं, आज सगळा पाऊसच चालू आहे, याबद्दल त्यांची जेवणाची वगैरे सोय कुठे करण्यात आली?
सध्या पावसाचं वातावरण भरपूर आहे, तरी बी आमच्या येथील प्राथमिक शाळेमध्ये दिंडीचा सोहळा, जेवणाचा कार्यक्रम सर्व येथे <clears throat> केलेला आहे.
नमस्कार, आपलं नाव काय?
मी रवींद्र सर्जेराव मांजरे, मुक्काम पोस्ट देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
आपण देवगावमध्ये या पालखी सोहळा किती वर्षापासून चालू होतोय?
एक माझ्या माहितीनुसार 90पासून हा पालखी सोहळा उत्साहानं, आनंदानं साजरा केला जातो.
या पालखी सोहळ्याला आपण दरवर्षी येत आहे?
दरवर्षी आतापर्यंत नव्हतो येत, पण ते सर्व्हिसला बाहेर असल्यामुळे येऊ शकत नव्हतो, पण हिरिरीने सहभाग घेत होतो.
इथून पुढे तर नक्कीच याल?
इथून पुढे दरवर्षी पालखी सोहळ्याला अति उत्साहाने सहभागी होणार आहे.
चालतंय, धन्यवाद. नाव काय?
श्रीमंत शंकर मांजरे.
आज आपण वेगळ्याच थाटात इथं थांबलेले आहेत. शेतातली कामं वगैरे नाहीत का?
शेतातले कामं आहेत, पण दिंडी येते मग त्यांचा सहकार्य करण्यामुळे थांबलेलो आहे.
हा पालखी सोहळा साधारणतः आपल्या देवगावमध्ये किती वेळ थांबणार आहे?
एक 3 तास थांबते.
आणि नंतर कोणत्या मार्गे जाते?
भांडगाव मार्गे मानकेश्वर भुमला.
शेतीतली कामं सोडून आपण इथं कसं काय थांबलात?
शेतीचे कामं एक गजानन महाराज दिंडीची एक आपल्याला आवड आहे, त्याच्यामुळे आपण गावात येऊन हे सहकार्य करायचं लोकांना.
नेमकं सहकार्य करताय का सहभाग घेताय?
काय सहभाग घेतो, हां, सहभाग घेतो, असं करतो. ते गावातनं लोक येते, त्यांची बी इच्छा असते सगळ्याची की दिंडीला सगळे येऊन मदत करतात, त्या मदतीमधून आपण हे कार्य करतो.
काय तरुण मंडळी त्याच्यात हे आहे, सहभागी झाले.
हां.